Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मातृत्वाचा दागिना. मिताली लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती. आईविना पोर म्हणून सर्वजण तिला जपायचे. आजीची तर ती खूपच लाडकी होती. बाबांचे दुसरे लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता, पण ही 7 वर्षाची चिमुरडी काही ना काही करून मोडून काढत होती. दोन्ही आजीबाई समजावून दमल्या तिला. अगं, सगळ्याच सावत्र आई काही खडूस नसतात आणि आम्ही आहोत ना, तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू. पण तिच्या मनात सारखी भीती होती. पिक्चरमध्ये दाखवतात तशी ही आई मला त्रास देईल, बाबा पण तिचेच ऐकतील. अन तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजे तिचं मंगळसूत्र, ते पण त्या आईला देतील असे तिला वाटायचं. सर्वांनाच काळजी वाटत होती. तिला कसे समजावून सांगावे? तिची आई म्हणजे मानसी एका अपघातात 2 वर्षापूर्वी गेली. तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते. पण आता तिचा हा हट्ट म्हणजे जरा अतिच होता. कसे सांगावे आता हिला? तिच्या बाबांच्या आईनं तिच्याच मावस भावाची मुलगी पसंत केली. तिचे पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगा होता. पण ही चिमुरडी ऐकायला तयार नाही. तो मुलगा म्हणजे त्याचे लाड होणार, माझे नाही, हा एकच हट्ट धरून बसली. तिच्या हट्टापुढे किशोर पण नाही म्हणाला. दोन्ही आजी अजूनही चिंतेत गेल्या. शेवटी मानसीच्या आईनं तोडगा काढला. मानसीची एक मैत्रीण, वय वाढले होते, त्याच परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हते. तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली. ते सर्व ऐकलं तरी सविता लग्नाला तयार झाली. त्यामुळे दोघी आजींना बरे वाटले. आता किशोर काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होती. सासूबाई बोलतायत म्हणून जावई तयार झाला मुलीला भेटायला. किशोरने सविताची भेट घ्यायची ठरली आणि फक्त मितूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे, माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नकोस, असे त्याने सांगितले. सविताला हे ऐकताच खूप वाईट वाटलं. पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली. लग्न झाले. तिच्या घरची काहीच परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि मितालीने आपल्या आईचं मंगळसूत्र काही दिले नाही. शेवटी मानसीच्याच आईने तिची आई होऊन सर्व काही केले. मिताली तिला खूप त्रास द्यायची. ए दुसरी आई अशीच हाक मारायची. ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायचे. सविताला 2 महिन्यातच सर्व गोष्टींचा अंदाज आला. दोन्ही आजींना आधीपासूनच माहीत होते, त्यामुळे त्या सविताला काहीच बोलायच्या नाही. त्या उलट तिला म्हणायच्या, मारलीस तरी चालेल, पण किशोरला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही. सविताने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला अन किशोरला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली. त्याने त्या दोघींचे आभार मानले अन गोड बोलून मितालीला योग्य शब्दात समज दिला. तसंच यापुढे तिने सविताशी नीट वागायचं, तिचे ऐकायचं असे कबूल करून घेतले. मितालीने खूप तमाशा केला, पण तिची बाजू ऐकणार कोणी नाही हे तिला आता समजले होते. सविताचा खूप राग यायचा तिला. सविता तिला खूप समजावून घेत असे. हळूहळू सविता आणि किशोरचे नाते पण फुलत होते. पण नवरा बायकोंचे नाते त्यांच्यात कधीच नव्हते आणि ते किशोरने तिला आधीच सांगितले होते. तिला खूप वाईट वाटायचं. तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठेवल्या. मितालीला तिने कधी सावत्रपणा दाखवलाच नाही. पण मिताली मात्र नेहमी तिच्याशी वाद घालायची. हळूहळू मिताली मोठी झाली. किशोर कामानिमित्त सतत बाहेर असायचा. सविता मात्र मितालीसाठी नेहमीच तत्पर असायची. तिने मितालीला खूप प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमीच अयशस्वी ठरली. त्यात किशोरची आई आजारी असायची, त्यांची पण ती काळजी घ्यायची. त्यांनी एकदा सविताला बोलून सांगितलं, मला खूप काळजी होती बघ ह्या मितूची, पण आता नाही. तू आहेस आता. माझे काहीही झाले तरी चालेल, पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतं. ह्या पोरीसाठी तू एवढे करतेस, त्यांची तिला किंमत नाही. सविता हसत म्हणाली, तिला नक्की कळेल एक दिवस, मला पूर्ण विश्वास आहे. मिताली सर्व ऐकत होती. तिने चुकीचा अर्थ काढला. नेहमीप्रमाणे खूप भांडली. किशोर घरी आल्यावर त्याला उलटसुलट सांगितलं, पण त्यानेसुद्धा मितूला सुनावले. रागाने ती जेवली नाही म्हणून सविताही जेवली नाही. तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं, मला तुझ्या आईची जागा नको. तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजे मंगळसूत्र पण नको. मला फक्त तू आई म्हणून स्वीकार. ज्या दिवशी तू हे करशील ना, त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल. तोच खरा पहिला दागिना. पण ऐकेल ती मितू कसली? आहे तसेच चालू राहिले. काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली. तिने किशोरला बोलावले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितलं. सविता खूप चांगली आहे. ती कधीही भेदभाव करणार नाही. तू तिचा बायको म्हणून स्वीकार कर. तिच्याही काही अपेक्षा असतील ना, पूर्ण कर, असे सांगून आजीनं निरोप घेतला. किशोरला आईचे शब्द कानात घुमत होते. महिना झाला तरी तो त्या गोष्टींचा विचार करत होता. गॅलरीत शांत बसला होता. तेवढ्यात सविता जेवायला येताय ना म्हणून बोलवायला आली. त्याचा बांध सुटला. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तो खूप रडला. आज 5 वर्षांनी पहिल्यांदाच त्याने तिला स्पर्श केला होता. सविता गोंधळून गेली. तेवढ्यात मितू आली. त्यामुळे तो विषय तिथेच राहिला. काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले. दोघंही आता शरीराने मनाने जवळ आले होते. मितालीला समज आल्यापासून तीही जरा बरी वागत होती. आता तिची 12वीची परीक्षा असल्यामुळे सविता तिचे टाइमटेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती. एकूण सर्व काही छान चालू होते. अशातच दृष्ट लागली. किशोरचा अपघात झाला आणि तो गेला. आता सविता आणि मिताली दोघी होत्या एकमेकींसाठी. जे काही सेव्हिंग होते त्यात चालू होते. सविता काही ग्रॅज्युएट नव्हती, त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला. छोटी छोटी नोकरी करत ती घरखर्च चालवत होती. किशोरचे सर्व सेव्हिंग तिने मितूसाठी ठेवले. मितूचे प्रेम होते, त्यामुळे तिने सुयशसोबत प्रेमविवाह करायचं ठरलं. सविताने कसलीही आडकाठी केली नाही. सर्व चांगले आहे, मितू खुश राहील असा तिला विश्वास वाटला. पण त्याची आई जरा खडूस होती. त्यात किशोर गेल्यामुळे ह्यांची परिस्थिती जेमतेम होती. कोणताही बडेजाव न करता थोडक्यात लग्न करावे लागले. त्यात मितू येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिणवत होते. तिच्या सासूबाईंच्या मैत्रिणी तिच्या सावत्र आईला नावं ठेवले. सावत्र आई आहे ना म्हणून असे मुद्दाम पाठवले असेल. सगळे स्वतः घेतले आणि लेकीला लंकेची पार्वती म्हणून असे हे मंगळसूत्र घालून पाठवले. अनुकृस्तीतपणे हसू लागल्या. आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला. माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे, जे माझी इच्छा होती की मीच घालावे. तिचा आशीर्वादाचा हात आहे ह्यामध्ये. अन माझ्या सविता आईला नावं ठेवण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. आज ती आहे म्हणून मी आहे. तिने मला योग्य संस्कार दिले, शिस्त लावली, संयम, व्यक्तशीरपणा, मोठ्यांचा सन्मान या सगळ्या गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या. बाबा गेल्यावरसुद्धा त्यांनी कमवलेला एकही पैसा तिने स्वतःला न घेता सर्व काही मला दिले. कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही. तो कायम मी तिला दाखवत आले. माझ्यासाठी तिने तिची कूस न उजवण्याचा निर्णय घेतला, पण मला वेडीला कधी कळलेच नाही. तिने मला फक्त फक्त प्रेमच दिले. त्या बदल्यात एकच अपेक्षा होती. एक दागिना तिला हवा होता, जो मी कधीच देऊ शकले नाही. सगळ्या बायका अगदी उत्सुकतेने विचारू लागल्या, कोणता गं? नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना, म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केले. कुजबूज सुरू होती. तेवढ्यात तिथे सविता आली. बायका अजूनच कुजबुजत उत्सुकपणे हसू लागल्या. सविता मनातून घाबरून गेली. मितूने काय केले, असे काय वागली की ह्या बायका अशा बघतायत. तेवढ्यात मितूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई अशी हाक मारली. दोघी मायलेकी सारं विसरून एकमेकींच्या मिठीत हरवून गेल्या. बायका कुजबुजत असताना मितू म्हणाली, तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना? हाच. आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हातांनी तिच्या भोवती असलेला हार हाच मातृत्वाचा दागिना तिला हवा होता. सविताला तर भरून येत होते. दोघीही किशोर आणि आजीच्या फोटोसमोर उभे राहून त्यांना नमस्कार करत होत्या. मितूने त्यांची माफी मागितली आणि आईला कधीही अंतर देणार नाही असे वचन दिले. फोटोतून आजी आणि किशोर खऱ्या अर्थाने आज हसले.
नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका.